बघा, एक टेबल आठशे त्रेसष्ट रुपयास विकल्यानंतर जेवढा नफा होणार आहे तेवढाच तोटा सहाशे एकतीस रुपयास विकल्यास होणार आहे. तर त्या टेबलची किंमत किती असा प्रश्न. त्या टेबलची किंमत म्हणजे त्या टेबलची खरेदी किंमत किती असा प्रश्न. लक्ष द्या, टेबलची खरेदी किंमत, टेबलची खरेदी किंमत उदाहरणार्थ एक्स समजू. आता गणिताची मांडणी लक्षात घ्या. टेबल आठशे त्रेसष्ट रुपयास विकल्यामुळे म्हणजे ही झाली विक्री किंमत, जेवढा नफा होणार आहे, मात्र नफा या प्रकरणात विक्री वजा खरेदी हा व्यवहार असतो, म्हणून ही विक्री किंमत. खरेदी किंमत कोणती सर? तर ही यक्स गृहीत धरलेली विक्री वजा काय तर खरेदी, अशी समीकरण स्वरूप मांडणी. टेबल आठशे त्रेसष्ट रुपयास विकल्यानंतर जेवढा नफा होणार आहे तेवढाच तोटा तो टेबल सहाशे एकतीस रुपयास विकल्यास होणार आहे. आता तोटा या व्यवहारात खरेदी वजा विक्री हा नियम लक्ष द्या. अशा पद्धतीची मांडणी लेकरांनो लक्ष द्या. आठशे त्रेसष्ट वजा एक्स बराबर एक्स वजा सहाशे एकतीस. आता हे वजा सहाशे एकतीस इकडे येऊ द्या आणि वजा एक्स तिकडे जाऊ द्या. आठशे त्रेसष्ट कड येताना सहाशे एकतीस अधिक स्वरूपात आणि या यक्स कडे हे यक्स जाताना अधिक स्वरूपात. आता ही बेरीज करा, एकन तीन काय तर चार, तीन सहा नऊ आणि सहा आठ चौदा, बराबर ही बेरीज दोन एक्स. या एक्सला एकटं करा, चौदाशे चौऱ्याण्णव कडे येताना दोन भागीला समोर एक्स आणि हा भाग जातो सातशे सत्तेचाळीस न. ही एक्सची किंमत म्हणजे त्या टेबलची खरेदी किंमत किती हो? सातशे सत्तेचाळीस रुपये. सातशे सत्तेचाळीस रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.